SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोथंबीरच्या जुडीला अवघा 1 रुपया भाव, शेतकऱ्याने सर्व कोथंबीर फेकली रस्त्यावर. सर्व जगाचा पोशिंदा, त्याला राहिला नाही कोणी वाली. अक्षरशः त्याने कोथंबिरीची गाडीच केली खाली. सविस्तर वृत्त असे, सर्व जगाचा पोशिंदा हा शेतकरी राजा, बळीराजा समजला जातो, परंतु त्याच्या शेतमालाला पुरेसा असा भाव मिळत नसल्याने तो हवालदिल झाला आहे. अशीच एक घटना नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात घडली आहे. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्याच्या कोथंबिरीच्या जुडीला अवघा 1 रुपया भाव मिळाल्याने संतप्त शेतकऱ्याने सर्व कोथंबिरीची गाडी ही 3000 जुड्यांनी भरलेली रस्त्याच्या कडेला लावून सर्व कोथंबीर ही रस्त्यावर फेकून देण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेसंदर्भात हवालदिल शेतकऱ्याने आपले मनोगत व्यक्त करीत अधिक माहिती दिली.
अहो, आम्ही एवढी भाजी नेली, आमच्याकडे 1 रुपया भाजी पुकारली. एवढं शेतीत एवढं पिकवलं, त्याचं एवढं खर्च पाणी केलाय. आता फेकून द्यायची वेळ आहे आम्हाला, फाशी लागायची वेळ येईल. औषधं पाणी आम्ही काय करायचं?
गाव कोणतं तुमचं?
गाव तळेगाव रुई, तळेगाव रुई.
नाव?
नाव कैलास नामदेव जिरे.
बरं, आता तुम्ही नाशिक मार्केटला गेले होते ना?
नाशिक मार्केटला गेलो होतो.
बर, किती लावलेली आहे कोथिंबीर?
कोथंबीर जवळजवळ आता हे 3000 कोथंबीर होती.
अरे बाप, हां.
2000 भाजी होती. रुपया मागितल्यानंतर मी आमचं डोकं नसलं, आम्ही डायरेक्ट पोचून देऊ राहिलो इकडे. काय करावं मग आता? जर समजा तिला रुपये मागितले इकडे मुख्य चित्राबान खाल्लं, काय होणार आहे? हा? काय करणार आहे आम्ही शेतकरी बा असं?
या घटनेनंतर देखील शेतकऱ्याला कोणी वाली होईल का, असा सवाल आता उठत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.